लोक आधी तर म्हणायची की डॉक्टर देव आहे, पण तसं कोणीच वागवत नाही, तसं एक्सपेक्टेड पण नाही आहे डॉक्टर्सना की तुम्ही देवासारखं वागवा, पण माणसं आहोत आम्ही.
देव आहे. डॉक्टर चांगला वाईट असा नसतो. प्रत्येक डॉक्टर हा डॉक्टरच असतो. तो तेवढाच शिकलेला आहे आणि तो त्याचा जीव ओतणारच तुमचा पेशंट वाचवण्यासाठी.
आम्हाला पर्सनल लेवलवर भीती वाटायला लागली. आम्ही कॉन्स्टंटली ते न्यूज पाहिल्या, इंस्टाग्रामवर कंटिन्यू लोक ते टाकतायत, तर मनात असं भीती जाणवायला लागली. ज्या आहेत मुली, आम्हाला आतून फील होत आहे की आम्ही त्या जागेवर असलो असतो तर काय झालं असतं.
तर मलासुद्धा एक सतत भीती असते की आपण सेफ आहोत की नाही. ते बाकीच्या देशांमध्ये लॉज खूप जास्त स्ट्रिक्ट आहेत, आपल्या इथे तसं नाही आहे. ते असतील तरी तरी इम्प्लिमेंट लवकर होत नाहीत.
पेपर स्प्रे कॅरी करणं, नाईफ कॅरी करणं ही वेळच का आली आहे? याच्या बाबतीत जागृती का नाही आहे? लॉज का नाही आहेत स्ट्रिक्ट? स्ट्रिक्ट लॉज आलेच पाहिजे. जेवढं आम्हाला लढावं लागेल आम्ही लढणार, पण हे लॉज आलेच पाहिजे कारण ही गरज आहे. नमस्कार, मी मुक्ता सचिन अदवंत, फायनल इयरची स्टुडंट आहे मेडिकलची, Chhatrapati Sambhajinagar मध्येच राहते.
मी सृष्टी भालेराव.
नमस्कार, मी साक्षी गीते.
आज आपण Kolkata ची केस झाल्यामुळं आपण health care workers, medical students या सगळ्यांबद्दल, त्यांच्या सेफ्टीबद्दल बोलतो आहे. पण इतके वर्ष जो त्रास त्यांना सहन करावा लागला आहे त्याच्यावर ॲक्शन काहीच घेतल्या गेली नाही आहे. अनेक दैनंदिन दिवसात खूप गोष्टी अशा असतात ज्याचा एक मेडिकल स्टुडंट किंवा हेल्थकेअर वर्करवर खूप प्रेशर असतो. सृष्टी सांगेलच तुम्हाला त्याबद्दल.
आत्ता ही केस हायलाईट झाल्यामुळे लोक त्यांच्या वर्किंग आवर्सबद्दल बोलतायत. ती मौमिता ती तिथे 36 तासांच्या ड्युटीवर होती आणि आपण नॉर्मल लोकांना 36 तास काम करताना असं कधीच ऐकलं नाही, पण इतके लॉंग वर्कर्स फक्त रेसिडेंट डॉक्टर्सना सहन करावे लागतात आणि या विषयावर कधीच काही बोललं जात नाही, या विषयावर कधी काही सोल्युशन काढलं जात नाही.
मेन थिंग is safety सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट असते. जसं की तिच्या केसमध्ये पण बघायला मिळालं की कॅमेरा वगैरे जे होते ते सुरू नव्हते. त्याच्यानंतर जे हॉस्टेलाइट्स असतात, आता मी स्वतः एक हॉस्टेलाईट आहे, तर मलासुद्धा एक सतत भीती असते की आपण सेफ आहोत की नाही. पालकांनासुद्धा भीती असते की आपलं बाहेर राहतात म्हणून आपले मुलं ते सेफ असतात की नाही. त्यांनासुद्धा एक धाकधूक असते की ते नीट राहतात आहे की नाही. जरी हॉस्टेलमध्ये असले, जरी सिक्युरिटी असली तरीसुद्धा कुठे ना कुठे मनात थोडं शंका वगैरे काही येते बाहेर जरी गेलो तरी, की आपल्यापासनं लांब आहेत ते, नीट सुखरूपी आहेत की नाही म्हणून.
म्हणजे आम्ही तर आता सध्या स्टुडंट्स आहोत, म्हणून आमचं डेली रुटीन आहे सकाळी कॉलेजला या 9 वाजता, लेक्चर्स अटेंड करा, पोस्टिंग्स अटेंड करा, IPDs जा, OPDsला जा आणि घरी 5-6पर्यंत आम्ही घरी जातो. पण आम्ही आमच्या सिनियर्सना पाहिलं आहे, आम्ही सिनियर रेसिडेंट्सना पाहिलं आहे की ते खातात, पितात, झोपतात हॉस्पिटलमध्ये, त्यांची 36-36 तासांच्या ड्युटीज असतात. तर ही एक खूप मोठी कन्सर्नची गोष्ट आहे की इतकी लाँग ड्युटीज कसे काय आहे आणि ती डिवाईड का नाही केली जाते आणि त्यावर काही उपाय का नाही काढला जाते.
आणि बॅलन्स ठेवायचा आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. म्हणजे तुम्हाला नाईट शिफ्ट्स पण करायच्या आहेत, तुम्हाला अभ्यास पण करायचा आहे. कारण मेडिकलचा असा अभ्यास आहे की तुम्ही 4-5 वर्ष केला तो तिथंच थांबत नाही आहे, त्याच्या पुढे पण तुम्हाला कंटिन्युअस तो करत राहावा लागतो आहे. तर तो बॅलन्स ठेवणे खूप इम्पॉर्टंट आहे आणि त्याच्यासाठी अनेक गोष्टी फेस कराव्या लागतात. डिमोटिवेशन, कॉम्पिटिशन पाहतो की आपल्याहून लोकं पुढे चालले आहेत का, आपण कुठे कमी पडतो आहे का, तर एक मेंटल स्ट्रेस. तर दैनंदिन दिवसात अभ्यास पण, काम पण, सगळा स्ट्रेसफुल इन्व्हॉर्मेंट आपण आजूबाजूला पाहत असतो, पेशंट्स पाहत असतो कंटिन्युअस. तिथं एक असं पण होतं की आपल्याला त्या पेशंटला वाचवायचं आहे, एक खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आपल्यावर आहे. तर त्या सगळ्या मेंटॅलिटीशी एक टॅकल करून पूर्ण दिवस काढणं ही खूप खूप कठीण गोष्ट आहे. पहिले तर अभ्यास,
पहिले अभ्यासाचा तर स्ट्रेस असतोच. असं नाही आहे की पहिलं वर्ष संपलं की दुसऱ्या वर्षी नवीन अकॅडमिक सुरू झालं की पहिल्या वर्षाचं आपण विसरून जाऊ शकतो, तसं करता येत नाही. कॉन्स्टंटली फर्स्ट इयरपासून जे आपण शिकत आलो आहे ते कंटिन्यू रिवाईज करावं लागतं, कारण बेस असतो आणि त्यावरच पुढे ट्रीटमेंट वगैरे सगळं चालत असतं. तर असं कोणी प्रश्न विचारला की आम्हाला असं झालं आहे तर काय ह्याचं तुम्ही उपाय सांगू शकता, तुम्ही डॉक्टर आहात, तर घरचे कायम विचारतच असतात की असं आहे आम्हाला तर काय, तर म्हणजे कॉन्स्टंट माइंडमध्ये बॅकला असतं की अरे काय काय सांगूया आपण, तर त्यासाठी रिवाईज करत राहावं लागतं. परत जर आपण पाहिलं की कोणी आपल्यापेक्षा जास्ती उत्तरं देते किंवा कोणाला जास्ती नॉलेज आहे, तर जेलसी नाही म्हणता येणार, पण ती सेन्स ऑफ डिमोटिवेशन असतं की सेल्फ डाऊट करतो माणूस की अरे मी कुठे कमी पडली आहे, मला हे का नाही आठवत आहे, तर त्या बाबतीत एक स्ट्रेस असतो कॉन्स्टंटली.
सेल्फ डाउटिंग.
फायनान्शियल बर्डन पण असतं. प्रायव्हेट कॉलेजेसची फीस खूप आहे, त्याच्यामुळे पेरेंट्सला कसं एवढं फायनान्शियल बर्डन येणार, त्याच्यामुळे सुद्धा स्टुडंट्सवर एक स्ट्रेस येतो. त्याच्यानंतर काहीतरी काम करतो आहे पण मग त्यांच्यावर एक रिस्पॉन्सिबिलिटीसुद्धा असते की आपल्यामुळे पेशंटला काही झालं नाही पाहिजे. तो एक स्ट्रेस असतो की पेशंट सेफ असायला पाहिजे म्हणून आपल्यामुळे.
फायनान्शियल स्ट्रेस तर भरपूरच असतो, कारण म्हणजे पेरेंट्स काही ना काहीतरी करून UGसाठी तर प्रिपेअर करतात की ठीक आहे, UGसाठी आपण कुठून तरी फंड्स गोळा करून शिक्षण पुढे चालवूया, पण मग PGसाठी ती फीज डबल होते, तर त्याचं कॉन्स्टंट नॅगिंग असतं डोक्यामध्ये की अरे आपण आपल्या पेरेंट्सच्या जीवावर किती दिवस राहणार आहे, आपण स्वतःची कमाई, कारण आता पाहिलं तर इंजिनिअरिंगवाले त्यांचं प्लेसमेंट सुरू होतात, आम्ही पाहिले आमच्या ओळखीतले त्यांचे नोकऱ्या सुरू झाल्या आहेत, ते कुठे कुठे त्यांची नोकरी आहे, पण आम्ही अजूनही शिकतोच आहे.
नोकरी करतायत. अजून शिकतोच आहे. आणि सेफ्टीचं जर बोललं तर आम्हाला शिकवताना एक लॉ शिकवला जातो, ज्यात अन्न, ऑक्सिजन याच्यानंतर पुढची जी स्टेप असते ती सेफ्टीची असते, सेफ्टी अँड सिक्युरिटी. पण आम्हाला ते सांगितलं की ती स्टेप आहे, पण त्यासाठी काय करायचं आहे त्याचं आम्हाला शिक्षण नाही आहे. तर याच्यावर खूप वर्क करावं लागणार आहे पुढे.
पेशंटची रिस्पॉन्सिबिलिटी असते डॉक्टर्सवर की म्हणजे चुकून एखादा डोस पुढे मागे झाला, वेळ चुकली किंवा मग कमी जास्त झाला तर त्याचे वेगळे रिॲक्शन्स होतात पेशंटवर, मग ते ब्लेम केलं जातं की अरे हे असं झालं आहे, तर त्यामुळे आणि म्हणजे जीवाशी खेळल्यासारखं होतं ते, आम्ही जीव हँडल करतोय, लोकांचं राहणं वगैरे त्यावर डिपेंड आहे, तर तो पण एक स्ट्रेस असतो कॉन्स्टंटली.
आता जसं ती बोलली आहे, तर मागे 2-3 दिवस आधी जसं ही केस झाली, त्याच्यामुळे एक अजून एक किस्सा उघडकीस झाला की एक पेशंट आलेला, त्याला PG resident CPR देत होता, पण काहीतरी चुकीचं झालं की काय, तर त्याचे रिलेटिव्ह सरळ त्याला मारायला उठले. म्हणजे इवन ही सुद्धा भीती असते की आपल्याच्याने जर थोडं काही झालं तर ते रिलेटिव्ज येतील पेशंटचे मारायला किंवा आपल्यावर वेगळं काहीतरी ब्लेम करतील की ह्याच्यामुळे जीव गेला आहे पेशंटचा. तीसुद्धा एक भीती सतत मनात असते रेसिडेंट्स.
म्हणजे आम्ही ऐकलंय की आता रेसिडेंट डॉक्टर्सना पेपर स्प्रेज आणि छोटे नाईफ्स एकत्र पॉकेटमध्ये घेऊन फिरावं लागतंय, कारण म्हणजे लोक आधी तर म्हणायची की डॉक्टर देव आहे, पण तसं कोणीच वागवत नाही, तसं एक्सपेक्टेड पण नाही आहे डॉक्टर्सना की तुम्ही देवासारखं वागवा, पण माणसं आहोत आम्ही, म्हणजे तुमच्या रिलेटिव्हची काळजी घेतली इतके दिवस, आता ते नाही जगले काही कारणामुळे, ही दुःखद गोष्ट आहे, पण त्याच्यासाठी तुम्ही डॉक्टर्सना जबाबदार धरणं ही खूप चुकीची गोष्ट आहे, कारण डायरेक्ट डॉक्टरच्या अंगावर धावून जाणं, नंतर गँग गोळा करून त्यांना मारहाण करणं, ह्या अशा केसेस खूप ऐकल्या आहेत आपण.
देव आहे. असं नाही आहे, म्हणजे डॉक्टर चांगला वाईट असा नसतो. प्रत्येक डॉक्टर हा डॉक्टरच असतो. तो तेवढाच शिकलेला आहे आणि तो त्याचा जीव ओतणारच तुमचा पेशंट वाचवण्यासाठी. आम्ही तर पेशंट्स पण कन्सिडर नाही करत त्यांना, ते आमच्या हातात तो जीव आलेला आहे, आम्ही त्याला वाचवणारच, हा आमचा मुद्दा सरळ असतो. पण लोकांना हे कळलं पाहिजे की डॉक्टर सगळं काही नाही करू शकत. हे शेवटी आमचे फुल एफर्ट्स आम्ही देणारच.
आम्ही तसं ऐकायला गेलं तर अशा केसेस तर खूप झाल्या आहेत. ही एक केस हायलाईट झाली आहे आणि ती ज्या इंटेन्सिटीची केस आहे, आम्हाला पर्सनल लेवलवर भीती वाटायला लागली. आम्ही कॉन्स्टंटली ते न्यूज पाहिल्या, इंस्टाग्रामवर कंटिन्यू लोक ते टाकतायत, तर मनात असं भीती जाणवायला लागली. आधी असं व्हायचं की अच्छा हे झालं, हे खूप दुःख, म्हणजे इतरांना असं वाटत असेल अच्छा ही एक घटना घडली आणि ही खूप चुकीची घडली आहे, पण ज्या आहेत मुली, आम्हाला आतून फील होत आहे की आम्ही त्या जागेवर असलो असतो तर काय झालं असतं, किंवा माझी कोणी ओळखीची मैत्रीण किंवा माझ्या ओळखीचं कोणी असलं असतं तर ते खूप ट्रॉमॅटिक आहे असं विचार करायला गेलं तर.
आणि स्वतः ॲज अ Medical Student ते अजून फील झालं की नाही, हे असं आपल्याही सोबत कधी काही झालं तर सांगता येत नाही. आपल्या इथे म्हणजे बाकीच्या देशांमध्ये लॉज खूप जास्त स्ट्रिक्ट आहेत, आपल्या इथे तसं नाही आहे. ते असतील तरी तरी इम्प्लिमेंट लवकर होत नाहीत. आता मॉमिताच्या केसमध्ये पण तसंच झालं की 2 दिवस लोकांनी फार हायलाईट केलं, प्रत्येकाच्या इंस्टाग्राम स्टोरी, स्टेटस सगळं होतं. पण आता हां,
Which is a good thing, which is a good thing, ते करायलाच पाहिजे.
पण ते 2 दिवसापुरतेच मर्यादित नाही पाहिजे.
2 दिवसापुरतंच मर्यादित होतं ते.
तेच.
तर
आता मला असं वाटतं की पेपर स्प्रे कॅरी करणं, नाईफ कॅरी करणं ही वेळच का आली आहे? याच्या बाबतीत जागृती का नाही आहे? लॉज का नाही आहेत स्ट्रिक्ट? आणि ॲट the end तक जोपर्यंत लॉज येत नाही तोपर्यंत ॲज अ Medical Student म्हणा का एक इंडिव्हिज्युअल म्हणा, आम्ही आमचं पूर्ण सपोर्ट, आमचं पूर्ण गोल हाच असणार आहे की स्ट्रिक्ट लॉज आलेच पाहिजे. जेवढं आम्हाला लढावं लागेल आम्ही लढणार, पण हे लॉज आलेच पाहिजे, कारण ही गरज आहे. सेफ्टी हा एक खूप खूप मोठा विषय आहे. आमचे आईवडील आम्हाला कॉलेजमध्ये पाठवत आहेत वगैरे, कोणाच्या भरोश्यावर पाठवत आहेत?
लोकांना कॉन्सिक्वेन्सेस कळले पाहिजे की तुम्ही असं काही घोर क्राईम केलाय तर तुमच्यासोबत काय घडणार आहे. लोकांच्या मनात भीतीच उरली नाही आहे, त्यामुळे असे क्राईम्स घडत आहेत. आता याच केसमध्ये पॉलिटिकल इन्फ्लुअन्स खूप आहे, त्याबद्दल तर बोलायलाच नको. असे केस आल्या तर त्यामध्ये पॉलिटिकल इन्फ्लुअन्स नाही असायला पाहिजे. त्यावर कॉन्स्टंट लगेच ॲक्शन घेणं खूप गरजेचं आहे.
आणि फ्युचरचा स्ट्रेस खूप जास्त असतं. म्हणजे आता पुढे जाऊन मुली असो का मुलं असो, आईवडिलांना सांभाळणं आहेच. तर आता इन्कम तर सुरू झालीच पाहिजे, पण शिक्षण काही लवकर संपत नाही. आणि 4-5 वर्ष अभ्यास करत राहा, करत राहा, ही एक्झाम संपली की पुढं CET वगैरे येते, अजून PGच्या एक्झाम्स असतात. तर कंटिन्युअस प्रिपॅरेशन आहेच, कॉम्पिटिशन आहे, फ्युचरचं टेन्शन आहेच आहेच, फायनान्शियल बर्डन, या सगळ्याच गोष्टी as a medical student face कराव्याच लागतात.
कॉम्पिटिशन पण भरपूर वाढली आहे. नीटसाठी तिथे लाखो लोक बसत आहेत, तर ती एक कॉम्पिटिशन वेगळी आहे. परत PGमध्ये जा, तिथे कॉम्पिटिशन वेगळी आहे. आम्ही कुठे आम्ही स्वतःला एस्टॅब्लिश करू शकू की नाही, ती एक भीती आहे मनात.
खरं तर आमच्या आरोग्याकडे आमचं लक्ष खूप कमी असतं. म्हणजे जेवढं आम्ही प्रिस्क्राईब करून देऊ की तुम्हाला ही एक्सरसाइज करायची, ती एक्सरसाइज करायची आहे, पण कधी कधी आम्हालाच प्रश्न पडतो की आम्ही पण करतोय का ह्या गोष्टी, कारण रुटीन इतकं पॅक्ड असतं, कॉलेज, परत अजून इतर ॲक्टिव्हिटीज पण आम्ही करतो, तर त्या सगळ्यातून वेळ काढणं हे खूप एक अवघड टास्क आहे.
म्हणजे आम्ही स्वतः म्हणजे आम्ही पेशंट्सला सांगतो की झोप खूप आवश्यक आहे. आम्ही स्वतः गॅरंटी नाही देऊ शकत की आम्ही 6 तासांच्या वर झोपतो, कारण अभ्यास तेवढा असतो, परीक्षा कॉन्स्टंटली बॅक टू बॅक परीक्षा असतात, त्यामुळे आम्हाला रात्र रात्र जागावं लागतं, which is not a good thing.
आम्ही झोपत.
म्हणजे असं पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफ बॅलन्स करण्यासाठी तर कॉलेजचं जे काही असतं ते तर सगळं आम्हाला करावंच लागतं. आम्ही गॅरंटी नाही देऊ शकत की आम्ही तेवढे तास झोपतोच म्हणून. कधी कधी असं होतं की सर काहीतरी एक टॉपिक शिकवत असतात, त्याच्यातले सिमटम्स आम्हाला तर असं होतं की हे तर सगळं आपल्याला झालं आहे म्हणून, पण मग म्हणजे स्वतःकडे दुर्लक्ष ऑब्व्हियसली होतं, एवढं नाही देत आम्ही स्वतःकडे लक्ष.
म्हणजे आम्ही पाहिलंय आमच्या सिनियर्सना वगैरे की ते तिथेच वॉर्डमध्ये झोपलेले असतात रात्र रात्र, की जरा थोडीशी वेळ मिळाली नॅप घेऊया, झोपत तर नाहीच ते, हार्डली अर्ध्या एका तासाची नॅप घेतात. खाणं पण स्टेबल नसतं, वेळ मिळाला तर चला खाऊया, तेही जंक, घरचं हेल्दी फूड तर मिळत नाही, कॅन्टीनमध्ये चला चहा घेऊ, ते एक एक कपवर दिवसभर काढावा लागतो डॉक्टरांना.
आणि स्टुडंट्सचं जर म्हणलं तर बऱ्याचदा असं होतं की आमची एक्झाम आहे तर आम्ही झोपलोच नाही आहे. कॉफीचे पॅकेट्स पिऊन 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 आम्ही कसं तरी एक्झामला चाललो आहे. कारण हे एक असतं की एक आम्ही झोपलो आहे आणि तो आम्ही अभ्यास केला नाही, फेलियरचं भीती असतेच, प्रत्येकालाच असते. तर आम्ही ती रिस्क घेऊच शकत नाही की यार आम्ही झोप काढू निवांत आणि मग एक्झामला जाऊ. तो बऱ्याचदा असं असतं की आम्ही झोपलोच नाही आहे.